नाशिक शहराचे पोलीस आयुक्त <clears throat> संदीप कर्णिक साहेब नमस्कार. भास्कर जोशी बोलतो आहे. मंगळवार 10 नोव्हेंबर रात्री हा व्हिडिओ पाठवतो आहे, कारण आता तब्बल 20 वर्षाच्या राजकीय दहशतवादानंतर <clears throat> आणि 15 डिसेंबर 2009ला DK Wadgaonkar नावाच्या गृहस्थाने भाजपच्या लोकांच्या मदतीने, जो सध्या नाशिकमध्ये वास्तव्याला आहे, आणि हल्ला करण्यापूर्वी त्यांनी DCP नाशिकची मदत घेतली होती, तेव्हा ह्याच्या 16 वर्षानंतर आणि मागील 2 वर्षाच्या प्रचंड छळानंतर मी हा व्हिडिओ तुम्हाला पाठवत आहे. 15 डिसेंबर 2009ला माझ्यावर जेव्हा खुनी हल्ला झाला, तो छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेला असला आणि तेव्हा श्रीकांत सावरकर SP CP होते, तरी देखील ह्याचे सगळे धागेदोरे राजकीय आणि माझ्यावर अगोदर झालेल्या हल्ल्यापर्यंत गेलेले असल्यामुळे त्याच्यावर मी CBI report वगैरे बनवला आणि तो सगळा काही तुमच्या ऑफिसला अगोदरच पाठवलेला आहे. आता माझी तुम्हाला विनंती अशी आहे की DK Wadgaonkar यांनी जो काही हल्ला केला तर त्याच्यानंतर त्याचे सगळे धागेदोरे भगवानगडापर्यंत, गोपीनाथ मुंडेपर्यंत पोहोचले, तर तो माझा विषय आहे. माझी तुम्हाला अशी विनंती आहे की DK Wadgaonkar जो आहे तो नाशिकमध्ये आत्ता आहे, त्याचे मोबाईल क्रमांक मी तुम्हाला पाठवत आहे, त्याला तत्काळ अटक करण्यात यावी आणि याच्याबद्दलचे सगळे पुरावे तुम्हाला ईमेलने मी पाठवत आहे स्वतंत्रपणे. आता तुम्ही जर असं सांगितलं मला की माझ्या हद्दीमध्ये हा गुन्हा घडलेला नाही आहे, तर ते अर्धसत्य आहे, कारण की DCP नाशिकचे जे होते त्यांनीसुद्धा या हल्ल्याला सपोर्ट केलेला आहे तेव्हा, म्हणजे 15 डिसेंबरच्या अगोदरच्या काळामध्ये जे DCP होते ते, आणि DK वडगावकरला हे सगळं माहिती आहे. आता आपला देश बदलला आहे, परिस्थिती बदलली आहे, टेक्नॉलॉजी बदलली आहे. एका जिल्ह्याचा माणूस दुसऱ्या जिल्ह्यात जातो, एका राज्यात दुसऱ्या राज्यात जातो, त्यामुळे गुन्हेगार कुठे जरी असला तरी त्याचं पकडणं, त्याचे पुरावे दिल्यानंतर खास करून त्याच्यावर ॲक्शन घेणं हे तुमचं काम आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तांना मी सगळं काही कळवलेलं आहे, तुम्हाला पण मी स्वतंत्रपणे कळवत आहे. आता प्रश्न एवढाच आहे की तुम्हाला या बाबतीमध्ये काही जरी शंका असेल तर मला संपर्क करा, अन्यथा ज्या DK वडगावकरच्या मी पोलिसांनी सपोर्ट दिला त्या दिवशी कांचन चाटे, गोपीचंद चाटे, राजकीय लोक, गोपीनाथ सगळ्यांनी सपोर्ट दिला त्याला, नंतर पण सपोर्ट दिला त्याला, आजपर्यंत काही झालं नाही. त्यांनी माझी सासऱ्यांकडून खंडणी पण उकळली, माझ्या मिसेस डॉक्टर मनीषाशिवाय पैसे उकळून गेले, सगळं झालं हे सगळं षडयंत्र संघटित. तर आता मी नाशिकमध्ये येणार आहे, त्याला पकडणार आहे आणि त्याला मारणार आहे. आता प्रश्न असा आहे की पोलीस म्हणून तुम्ही कारवाई करता की मी कारवाई करू? कारण मी कायदा हातात घेणार नाही, मी तुम्हाला एक चान्स देतो आहे. धन्यवाद, ॲक्शन घ्या.